हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आणि सर्वच महापुरुषांना मानाचा मुजरा करतो. छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या बीड नगरीत प्रचंड मोठा आता सोहळा पार पडतोय, त्याबद्दल आपल्या बीडकरांना आणि इथं जमलेल्या सगळ्या बांधवांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. मी पहिल्यांदाच बघतोय एवढे मोठे पथक, इतकी भव्य दिव्य शिवजयंती. आयला माना लागन राव बाईसाहेब तुम्हाला. असंच चीज करा, समाज नाही विसरत, जनता नाही विसरत. असंच समाजाच्या या जनतेच्या सुखात आणि दुःखात सहभागी राहा, कधीच विसरणार नाही. त्यांच्यासारखं करू नका. मी जास्त अजिबात बोलणार नाही, पवित्र दिवस आणि तुमच्यातला वेळ पण घेणार नाही. आपला दुसऱ्या बारीना चलून देऊ, आपला दणका काय चलून द्यायचा. हे हेच थोडं जरा जाऊन द्या आता, नको. मी लय आनंदी झालो राव आज अशी शिवजयंती बघून, खतरनाक. मला वाटतंय आता आंदोलन संपलं की गोदापट्ट्या सुद्धा सुरू करावं आपल्या. असंच कौतुक आहे तुमच्या अध्यक्षांचं, सगळ्या टीमचं. अरे नाव काय घेत नाही, एवढं मोठं नाव म्हणलं तर पाठ होय ना आपल्याला, आहे ना? सगळ्यांचं कौतुक व्यासपीठावर जेवढे तुमच्या सगळ्या समितीचं मनापासून कौतुक. नाव काय घेत नाही बाबा, इतके नाव घ्यायचं म्हणलं सूर्याच उघड. मात्र एक सांगतो, या बीड नगरीतून सरकारनं तेवढं छत्रपती शिवरायांचं स्मारक अरबी समुद्रातलं मात्र उभा करावं आशीर्वाद घेतला आशीर्वाद घेतला होता. आणि अशीच शिवजयंती पूर्ण राज्यभर उभा राहावी की डीजे महाराज यांच्याही जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद दादा. या जयंती उत्सव समितीमध्ये खऱ्या अर्थानं दादा आपली उपस्थिती आजच्या दिवसाचं यश आहे आणि आपण संदीप यांना जे आशीर्वाद दिलेले आहेत, निश्चितपणे त्या ठिकाणी याही पेक्षा मोठा उत्सव ते येत्या काही वर्षामध्ये करतील. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की दादांना दादांना गडबड असल्यामुळे त्या ठिकाणी जायचंय, आपण थोडा रस्ता करून द्यायचा आहे.
एकदा सर्वांनी घोषणा द्यायच्या.
आपण जोरदार एकदा घोषणा देऊयात.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.